हिरज येथील एस बी विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हिरज तालुका उत्तर सोलापूर इथल्या एस बी विद्यालय इथं शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा भांजे, तर प्रमुख पाहुणे म्हणून जीवराज खोमरे, केंद्र प्रमुख बाळे आणि BR न्यूजच्या पत्रकार आकांक्षा सोनवणे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख मान्यवरांचा सत्कार विद्यालयाच्या वतीनं करण्यात आला. शिक्षक दिनाच्या निमित्तानं विद्यालयातील सर्व शिक्षकांचा स्वर्गीय नागेश जिरगे गुरुजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भेट देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनीही शिक्षक दिनाचं महत्त्व आपल्या भाषणातून विशद केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मनीषा भांजे यांनी शिक्षक कसा असावा, शिक्षकाचं जीवनातील महत्त्व अतिशय समर्पक शब्दात सांगितलं. तसंच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जीवराज खोंबरे यांनीही अतिशय समर्पक शब्दात अनेक उदाहरण देत शिक्षकांचं आपल्या जीवनातील महत्त्व आणि कामाचं आत्मिक समाधान याबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं. याचबरोबर BR न्यूजच्या पत्रकार आकांक्षा सोनवणे यांनीही विद्यार्थ्यांना भविष्याचे ध्येय आताच ठरवून त्या दिशेनं वाटचाल करावी अशी आशा व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांबळे यांनी केलं तर आभार प्रदर्शन ठक्का यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील, भोसले तसंच सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.